डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, समता सैनिक दलाचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
संविधानाचा, भारतीय संविधानाचा, संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
अमित शाह मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अरे अमित शाह मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अरे अमित शाह शरम करो,
शर्म करो, शर्म करो.
अरे अमित शाह शरम करो,
शर्म करो, शर्म करो.
अरे अमित शाह मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अरे मनुवाद मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अरे मनुवाद मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अरे अमित शाह मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अरे भारतीय संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
भारतीय संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
अरे अमित शाह हो बर्बाद,
हो बर्बाद, हो बर्बाद.
अरे अमित शाह हो बर्बाद,
हो बर्बाद, हो बर्बाद.
ते महाविकास आघाडीतून घेण्यात आले. असं मागून घ्या मुलं सगळे.
मागे असं खूप
होऊन जा सगळे असं हे होऊन जा.
सर, पसरून जा असं इकडे इकडे पत्रकार
अर्धे इकडे, अर्धे तिकडे होऊन जा तुम्ही सगळे.
इकडे
बाहेर घेऊन या सगळ्यांना.
बाहेर
सर, बाहेरच.
कॉपी द्या मला.
या, मी आलो लगेच. हां.
येस.
तिकडे.
बाहेर घेऊन त्यांनी केल्या.
मी मिलिंद रामचंद्र बिरकंगण, भारतीय बौद्ध महासभा देगलूर तालुका अध्यक्ष, आपणा सर्वांना सप्रेम जय भीम, नमस्कार. या भारत देशाची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिखित केली. त्या भारतीय संविधानाच्या आधारे या देशाच्या सर्वोच्च पदावर, गृहमंत्री पदावर विरा- विराजमान झालेले अमित शहा यांनी संसदेमध्ये भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जाणून बुजून अवमान केलेला आहे. त्या घटनेचा आम्ही भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा देगलूर व समता सैनिक दलाच्या वतीने निषेध करतो आणि महामहिम राष्ट्रपती व पंतप्रधान यांना भारतीय बौद्ध महासभा या शाखेकडून आम्ही निवेदन सादर करतो की या अशा जातीय दंगल घडवणाऱ्या गृहमंत्रींना आपण आपल्या सरकारमधून बडतर्फ करावं आणि निष्कासित करावं, कार्यमुक्त करावं, असं आम्ही या भारतीय बौद्ध महासभेकडून वरिष्ठाच्या आदेशानुसार आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल यांच्या वतीने गृहमंत्री अमित शहा यांचा जाहीर निषेध करत आहोत आणि देगलूर शाखेकडून पण आम्ही या त्यांचा जाहीर निषेध करतो आणि त्यांच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी भारतीय बौद्ध महासभा देगलूर शाखेकडून करण्यात येते. जय हिंद.
भारतीय बौद्ध महासभा देगलूर तालुका यांच्या माध्यमामधून आम्ही सर्वजण ज्या देशातल्या सर्वात मोठ्या पदावर अ, आहेत गृहमंत्री म्हणून अमित शहा, हे भर स- संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेते वेळेस एक खालच्या पातळीला जाऊन त्यांनी नाव घेतलं. आज देशाला यांनी सांगतात की आम्हाला महाशक्तिशाली देश करायचा आहे आणि हेच लोक देशाला कमजोर करण्याचं काम असे स्टेटमेंट करून देत आहेत. म्हणून मला आपल्या सर्वांच्या माध्यमामधून सांगायचं आहे की या देशाला महाशक्तिशाली जर करायचं असेल तर लोकशाही टिकून ठेवणं आणि आम्हाला संविधान मजबूत करणं याच्याशिवाय परवे पर्याय नाही. धन्यवाद.